नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेत अभिनेत्री वल्लरी विराज आणि अभिनेता राकेश बापट यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. या दोन्ही पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. यासोबतच ही मालिका देखील टी आर पीच्या शर्यतीत पुढेच होती. असं असून सुद्धा अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका संपल्यानंतर वल्लरी पुन्हा एकदा कधी प्रेक्षकांच्या भेटीला येते याकडे तिच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता झी मराठीवर वल्लरी विराजचं दमदार पुनरागमन होणार आहे. तर झी मराठीने नुकताच त्यांच्या एका नव्या मालिकेचा टीजर शेअर केला आहे. या टीजरमधून एक फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेत प्रमुख नायिकेच्या रूपात वल्लरी विराज दिसणार असून तिच्यासोबत अभिनेता तेजस बर्वे हा प्रमुख नायकाच्या रूपात झळकण्याची शक्यता आहे. ही नवी मालिका येत्या जानेवारी महिन्यापासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर वल्लरी विराज पुन्हा एकदा झी मराठीवर पुनरागमन करत आहे, त्यामुळे तिच्या चाहत्यांना आनंद झाला आहे. आता या नव्या मालिकेसाठी झी मराठीवरील कोणती मालिका निरोप घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात, तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशा फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.